नगर शहरातील भिंगार अर्बन बँकेची निवडणूक नुकतीच जाहीर झाली असून भृंगृषी पॅनेलचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला अहमदनगर जिल्ह्यात नावाजलेली भिंगार अर्बन बँक भिंगार या बँकेची निवडणूक नुकतीच जाहीर झाली आहे कैलासवासी सहकार मेरू गोपाळराव झोडगे यांच्यासोबत आणि त्यांनी घालून दिलेल्या आदर्शानुसार पस्तीस वर्षांपासून भिंगार अर्बन बँक ही पंचक्रोशीतील गोरगरीब तसेच छोटे मोठे व्यापारी शेतकरी मध्यमवर्गीय मीडिया लोकांची कामधेनू असलेल्या संस्थेची अनिलराव झोडगे चेअरमन तसेच व्हॉइस चेअरमन किसनराव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंग ऋषी पॅनलच्या माध्यमातून ही पंचवार्षिक निवडणूक पार पडत आहे आजच्या स्थितीला भिंगार अर्बन बँकेच्या तीनशे सहासष्ट कोटींच्या ठेवी असून कर्ज पुरवठा एकशे अठ्ठ्याण्णव कोटी आहे त्यात सोने तारण अठ्याहत्तर कोटी असून झिरो पर्सेंट एनपीए आहे यामध्ये ढोबळ नफा हा नऊ कोटी शहात्तर लाख असून बँकेच्या एकूण आठ शाखांमध्ये दहा हजार पाचशे पेक्षा अधिक सभासद आहेत सात शाखांमध्ये एटीएम मशीन आणि रोख भिंगार अर्बन बँकेला बँकेचे चेअरमन अनिल राव झोडगे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे यावेळी भिंगार मधील भृंगरुषी गडावर प्रचाराचा शुभारंभ नारळ वाढवून करण्यात आला यावेळी मोठ्या संख्येने भिंगार अर्बन बँकेचे सभासद तसेच महिला सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर भिंगार शहरातून रॅली काढण्यात आली भिंगार शहरातील सभासदांना भेटी देऊन भृंगृषी पॅनलला मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले कब्बशीच्या चिन्हावर शिक्का मारून मृंगृषी पॅनलला मोठ्या मताधिक्याने विजय करावे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता यावेळी भिंगार मारुती मंदिर तसेच सावतामाळी मंदिरामध्ये देखील पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घेतला मृंगृषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करावे असे आवाहन मृंगृषी पॅनलच्या सभासदांनी नागरिकांना केले आहे सत्याऐंशी सालापासून संचालक मंडळ काम करतो नानांबरोबर आता मागच्या वर्षी आम्हाला दोनशे अठ्याण्णव कोटीच्या ठेवी होत्या आम्ही तीनशे दहा कोटी ठेवी झाल्या आता पंधरा टक्के ठेवी आम्ही वाटतो चांगल्या नगरमध्ये एक नंबर आपली आता बँक आहे एक टक्के एन पी आहे मागच्या एका वर्षात आम्हाला चार पारितोषकीम मिळाले दिल्ली बनोळा गोवा सगळ्या बँकेचे आपल्या नगरमध्ये सध्या आमचं काम चांगलं चालू आहे पण ठेवी वाढत आहेत आणि आमचे एम पी टक्के या पोर्टल काळात आम्ही बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करू आम्ही राहतो झटत आहोत आम्हाला आता अडतीस वर्ष झालेली आहेत संचालक मंडळ मुरशी कॅनल सर्व उमेदवार आमचे निवडून द्यावे असे मी सर्व सभासदांना विनंती करतो आमचं चिन्ह तर आपले जनरल मध्ये जनरल मध्ये दहा शिक्के मारायचे ओबीसी मध्ये एक शिक्का मारायचा लेडीज मध्ये चार लेडीज उभा आहे चार त्यापैकी दोन चिन्ह अनुशास दोन जण आहेत त्यात एक आणि मध्ये दोन उभा आहेत त्यात एक द्यायचं आपलं सर्व ते चौकशी बघून सर्वांनी चिन्हावर शिक्का मारवाशी पॅनल কৃষ্ণরা চেয়ারমন অনিলগে হা ভিঙ্গ অবশ্য সরবরাহ কী চেয়ারমন চেয়ারমন যে আপনার কার্য ভিডি র সবানি ভিন্দুজি প্যানেল প্রচন্ড বহুমতা নিউ দেওয়া সর্ব चिन्ह कबुशी प्रत्येकाने कबुशील का ही माझी हात धुवून सर्व सभासदांडेंना विनंती करतो आज आलेल्या निवडणुकीमध्ये पॅनल पॅनलचे पंधरा उमेदवार सर्वांनी निवडून घ्यावेत आमच्या पॅनल ची चिन्ह आहे कबशी तरी सर्वांनी मतदान करावे भिंगलवासियांना आणि सर्व सभासदांना मी एकच विनंती करतो की सर्वांनी भिंगरशी पॅनलला प्रचंड महत्वाने विजय करावा आणि चे जे चेअरमन यांचा एक पारदर्शक कारोबार आहे आणि ते काय नाहीयेत आणि कोणाच्याही निर्णय वेगळा निर्णय घेऊ नका आणि भिंबशी पॅनल प्रचंड महत्वाने विजय का शिल्पा रुपेशजी भंडारी अनुभव सेवा नैतिकता आणि सभासदांचा विश्वास याच्या आधारावर मा माझी श्री अनिलरावजी जोडगे व किसनरावजी चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भ्रिंग पॅनलची प्रचाराला सुरुवात झालेली आहे माझी सर्वांना विनंती आहे सर्वांनी या पॅनलला भरगो भरघोस मतांनी निवडून द्या पॅनलचं चिन्ह आहे कबशी एनटी न्यूज मराठी अहमदनगर